अक्षय तृतीयेला अक्षय कलश कसा भरावा? नमस्कार, Marathibanna 555 ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या मनापासून शुभेच्छा. आजच्या व्हिडिओत आपण अक्षय तृतीयेला अक्षय कलश कसा भरावा, तो अभिमंत्रित कसा करावा, तिथी, शुभमुहूर्त, वार ही सर्व माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास फक्त सबस्क्राईब अवश्य करा, ही नम्र विनंती. आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. अक्षय तृतीयेला पृथ्वी, आकाश, आग, तेज, वायू या पंचमहाभूतांविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्याचबरोबर कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचं सुद्धा महत्त्व सांगितलेलं आहे. या दिवसाला आखा तीज म्हणूनही ओळखलं जातं. भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला याच दिवशी प्रारंभ केला आणि लेखनिक म्हणून गणपतीने काम केलं असं सुद्धा म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगा पृथ्वीवर अवतरली. त्याचबरोबर या दिवसापासून त्रेतायुगाची आणि सत्ययुगाची सुरुवातसुद्धा मोजली जाते. या दिवशी भगवान विष्णूची 10 अवतारांपैकी 6वे रूप भगवान परशुराम यांचा जन्म झाला असे मानले जाते आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामांची जयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे उत्तराखंडमधील चार धामची यात्रा देखील अक्षय तृतीयेच्या दिवसापासून सुरू होते आणि गंगोत्री यमुनेचे दरवाजेही उघडले जातात. तर ह्या वर्षी अक्षय तृतीया म्हणजेच 2025मध्ये 30 एप्रिलला बुधवारी अक्षय तृतीया आलेली आहे. ही तिथी 29 तारखेला सायंकाळी 5:31 सुरू होत आहे आणि 30 एप्रिलला दुपारी 2:12 ही तिथी समाप्त होत आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार 30 एप्रिलला आपण अक्षय तृतीया साजरी करणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं एकत्रित पूजन करण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि या दिवशी वर्षातून एकदाच भरता येणारा अक्षय कलश भरण्याची प्रथा आहे. हा अक्षय कलश भरल्याने आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचं एकत्रित पूजन केल्याने वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्य आणि अन्नामध्ये कमतरता भासत नाही आणि श्रीहरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व कायम वास्तव्य करतात असं म्हटलं जातं. म्हणून या मुहूर्तामध्ये पूजा करण्याला आणि अक्षय कलश भरण्याला खूप जास्त महत्त्व सांगितलं गेलं आहे. तर हा पूजेचा मुहूर्त असणार आहे 30 एप्रिल रोजी पहाटे 5:54 ते दुपारी 12:24 या वेळेमध्ये तुम्ही पूजा आणि अक्षय कलश भरू शकता. पण काही कारणाने या वेळेला तुम्हाला अक्षय कलश भरता आला नाही, पूजा करणे शक्य झालं नाही, तर या दिवसभरामध्ये कधीही तुमच्या वेळेनुसार ही पूजा आणि अक्षय कलश तुम्ही भरू शकता.
कारण अक्षय तृतीया जी आहे तो 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. हा दिवसभर शुभ असतो किंवा दुपारी 2:12 अक्षय तृतीया तिथी आहे. तर दुपारी 2:12 अगोदर तुम्हाला जे काही खरेदी करायचं असेल, पूजा करायची असेल, अक्षय कलश भरायचा असेल तर तो तुम्ही भरू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय कलश कसा भरावा दोन पद्धतीने सांगणार आहे. अक्षय कलश हा अक्षय तृतीयापासून सुरू करून तुम्ही पुढे 11 पौर्णिमा किंवा 21 पौर्णिमा किंवा 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार या पद्धतीने भरू शकता. तुम्हाला जर असं 11 किंवा 21 पौर्णिमा आणि शुक्रवार भरायचा असेल तर ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. आणि तुम्हाला फक्त एक वेळ अक्षय तृतीयेच्या दिवशीच भरायचा असेल तर ती पद्धतसुद्धा थोडीशी वेगळी आहे. या दोन्हीही पद्धतीने सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय कलश भरला जातो म्हणून अक्षय तृतीयेलाच भरायचा आणि रातोरात सगळ्या गोष्टी होतात असं अजिबात नाही. अक्षय कलश बनवला तर तो सिद्धसुद्धा करायचा असतो. आपण जे कष्ट करतो, जी मेहनत करतो, पण त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळत नाही, नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. तर हा अक्षय कलश भरल्याने तुम्हाला नशिबाची साथ मिळू लागेल, तुमच्या कष्टाचा योग्य तो मोबदला तुम्हाला मिळू लागेल. तर हा अक्षय कलश जो आहे तर ती योग्य ती संधी आहे, ती तुमच्यापर्यंत आणेल, योग्य अशा माणसांना तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि मग त्यांना भेटल्यानंतर किंवा अशा संधी आल्यानंतर तुमच्या नॉलेजचा योग्य तो उपयोग करून तुम्ही आयुष्यामध्ये ग्रोथ कराल आणि धनधान्य ऐश्वर सगळं काही कमवू शकाल. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी अशा मोठ्या मोठ्या गोष्टी खरेदी करणे जरी शक्य झालं नाही तर एखादा स्टीलचा तांब्या तुम्ही खरेदी केला तरीसुद्धा चालेल किंवा एखादं मातीचं सुगडं तेही तुम्ही खरेदी करू शकता आणि त्यामध्ये अक्षय कलश भरण्याचा प्रयत्न करा. किंवा जर तुम्हाला मातीचं सुगडं नाही भेटलं तर तुमच्या घरात एखादं नवीन कोरा तांब्या असेल किंवा देवघरातला तांब्यासुद्धा तुम्ही अक्षय कलश भरण्यासाठी वापरू शकता. तर सर्वात प्रथम तांब्या स्वच्छ धुवून पुसून घ्यावा. त्याच्यावर कुंकवाने स्वास्तिक आणि 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या. तुम्ही जर सुगडं आणलेलं असेल तर ते हळदीने रंगवून घ्यायचं आणि त्याच्यावर सुद्धा कुंकू आणि स्वास्तिक आणि 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या. सुरुवातीला तुम्ही जर 11 शुक्रवार किंवा 11 पौर्णिमा सेवा करणार असाल तर ती पद्धत सांगत आहे. त्या पद्धतीनुसार जो कोणता कलश तुम्ही आणलेला आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. देवघरासमोर बसायचं किंवा जिथे आपण एकत्रित माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केलेली आहे तिथे बसायचं. एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा लावलेला असावा, कारण आपण माता लक्ष्मीची उपासना करत आहोत तर तुपाचं निरांजन अवश्य असावं.
आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. हा कलश आपल्यासमोर एखाद्या चौरंगावर नवीन कापड अंथरून त्यावर मुठभर तांदूळ टाकून त्यावर अक्षय कलश मांडावा. हा कलश ठेवल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला हातावर एक पळी पाणी घेऊन संकल्प करायचा आहे. संकल्पामध्ये सुरुवातीला तुमचं नाव, तुमचं गोत्र, अक्षय तृतीयेच्या दिवशीची तारीख कोणती आहे, वार कोणता आहे आणि तुम्ही आज अक्षय तृतीयापासून पुढे 11 शुक्रवार किंवा 11 पौर्णिमा किंवा 21 शुक्रवार किंवा 21 पौर्णिमा किती तुम्ही पौर्णिमा आणि शुक्रवार हा अक्षय कलश भरणार आहात त्याचा उल्लेख करायचा आहे. आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना यांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या आशीर्वादाने, कृपेने माझं घर कायम धनधान्य ऐश्वर्याने भरलेलं असावं. मला माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्याचा आशीर्वाद मिळावा. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने तुमचा उद्योगधंदा असेल तर तो चांगला चालावा. तुमच्या घरात नोकरी करणारे असतील तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी. या व्यतिरिक्त अजून तुम्हाला जे काही बोलायचे आहे, जी प्रार्थना करायची आहे ती करायची आणि त्यानंतर हातातलं पाणी खाली तांबणा सोडून द्यायचं. त्यानंतर परत उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि ते परत एकदा तांबणामध्ये सोडायचं. याप्रमाणे संकल्प करायचा आणि सुरुवातीला मुठभर खडे मीठ जे आहे ते तुम्हाला कलशामध्ये टाकायचं आहे. शक्यतोवर खडे मीठ टाकण्याचाच प्रयत्न करा, पण जर खडे मीठ नसेल तर जे कोणतं मीठ असेल ते तुम्ही कलशामध्ये टाकू शकता. फक्त मीठ खरगटं नसावं. त्यानंतर 11 किंवा 21 नाणी तुम्हाला टाकायची आहे. 1 रुपयाची असतील, 2 रुपयाची असतील, 5 रुपयाची असतील, जे काही आहे ते 11 किंवा 21 नाणी कलशामध्ये टाकावीत. त्यानंतर 11 किंवा 21 जे तुम्हाला शक्य असेल तेवढ्या फूल असलेल्या लवंगा त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तेवढ्याच तुम्हाला हिरवी वेलायची, ज्याला वेलदोडा म्हटलं जातं, ते देखील यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर गुंजा असतील तर लाल गुंजा, पांढऱ्या गुंजा तर त्यासुद्धा तुम्हाला याच्यामध्ये टाकायच्या आहेत. कमळगट्टा जर बीज असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा 11 किंवा 21 या कलशामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर 11 किंवा 21 गोमती चक्र, 11 किंवा 21 पिवळ्या कवड्या असतील तर त्यासुद्धा तुम्हाला याच्यात टाकायच्या आहेत. कारण या ज्या सर्व वस्तू आहेत त्या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत आणि या माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या वस्तू आहेत. आता ह्या सगळ्या वस्तू नवीन घ्यायची काही गरज नाही. तुमच्या तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये या वस्तू असतातच. ह्या वस्तू विकत आणण्याची गरज नाही, कारण आपल्या तिजोरीमधल्या या सगळ्या वस्तू आपण या कलशामध्ये भरल्या तर हा जो अक्षय कलश आहे हा आपण सिद्ध करणार आहोत. तर तुमच्या तिजोरीतल्या वस्तूसुद्धा सिद्ध होतीलच आणि त्या सिद्ध झाल्या म्हणजे त्यातील ऊर्जा वाढेल आणि त्या वस्तू अधिक चांगल्या प्रकारे तुमच्यासाठी काम करतील आणि या वस्तूंचे तुम्हाला अनुभवसुद्धा येऊ लागतील. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी नवीन वस्तू आणण्याची गरज नाही. त्यामुळे ज्या वस्तू घरात असतील त्याचाच वापर करा. त्याचबरोबर एक सुपारीसुद्धा तुम्हाला या कलशामध्ये टाकायची आहे आणि शक्य असल्यास एक हळकुंड टाकावं.
आणि त्यानंतर वरती 50 रुपये, 100 रुपये, 500 रुपयाची एखादी नोट ठेवायची आहे. हा झाला आपला अक्षय कलश. हा असाच कलश तुम्हाला प्रत्येक 11 शुक्रवार किंवा 11 पौर्णिमा किंवा 21 शुक्रवार किंवा 21 पौर्णिमेला भरायचा आहे. याप्रमाणे समोर तो अक्षय कलश ठेवायचा, त्याला हळदी कुंकू लावायचं, धूप दीप दाखवायचं आणि त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा अभिमंत्रित करायचा. तुम्ही फक्त अक्षय कलश भरला आणि तो अभिमंत्रित नाही केला तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तर हा अक्षय कलश अभिमंत्रित करण्यासाठी तुम्हाला 16 वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे, एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. विष्णू सहस्रनाम तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीसुद्धा चालेल. संस्कृत म्हणा किंवा मराठीत म्हणा, दोन्हीही चालेल. त्यानंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कमलात्मक मंत्र, 16 वेळा निर्वाणी मंत्र आणि 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. या पद्धतीने हे सगळे मंत्र म्हणून हा अक्षय कलश आपल्याला सिद्ध करायचा आहे. आणि त्यानंतर परत एकदा प्रार्थना करून माता लक्ष्मी, भगवान श्री हरी श्री विष्णूंना काहीतरी गोडाचा नैवेद्य किंवा फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्य झालं तर सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी श्री विष्णूची आरती करायची आहे आणि मग आपलं आसन सोडायचं आहे. या प्रकारे अक्षय कलश भरायचा आहे आणि तो सिद्धसुद्धा करायचा आहे. हा अक्षय कलश अक्षय तृतीयेच्या दिवशी तसाच राहू द्यायचा. त्यानंतर प्रत्येक शुक्रवारी तुम्ही भरणार असाल तर शुक्रवारच्या दिवशी असं सकाळच्या वेळी भरायचा. दिवसभर 24 तास दिवसरात्र तिथेच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी स्नान झाल्यानंतर सुरुवातीला दिवा लावायचा, धूप दीप ओवाळून घ्यायचा, काहीतरी दूध साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तो थोडासा उत्तरेकडे सरकवायचा. हा कलश थोडासा हलवायचा. त्यातील सामान जे आहे ते जिथल्या तिथे ठेवून द्यायचं. तुम्ही तिजोरीमधलं काही घेतलं असेल तर ते तिजोरीमध्ये ठेवायचं. पण जे मीठ आपण घेतलेलं आहे ते मीठ एखाद्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हे मीठ टाकायचं, हे मीठ विरघळून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते आपल्याला बेसिनमध्ये टाकायचं आहे. म्हणजे जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती या मिठाने शोषून घेतली आहे आणि ते आपण बेसिनमध्ये टाकून आपण वाहून देणार आहोत. आणि प्रत्येक शुक्रवार पौर्णिमा तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहेत, फक्त मीठ नवीन घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी जिथल्या तिथे या वस्तू ठेवून द्यायच्या आहेत. सेम आपण असाच कलश अक्षय तृतीयेच्या दिवशी भरायचा आणि दुसऱ्या दिवशी सगळ्या वस्तू ठेवून फक्त मीठ आपल्याला पाण्यात वाहून द्यायचं आहे. आता ही झाली आपली पहिली पद्धत. आता जर तुम्हाला फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशीच अक्षय कलश भरायचा असेल तर सेम ह्याच प्रकारे करून कोणताही तांब्या घेऊन किंवा मातीचं सुगडं घेऊन त्यावर हळदी कुंकवाने स्वास्तिक काढायचं आणि 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या.
आणि त्या तांब्यात किंवा सुगड्यात तांदूळ गच्च भरून घ्यायचे आणि त्या तांदळावरती 11 किंवा 21 नाणी ठेवायची. त्यावर काहीतरी सोनं चांदी ठेवायचं, त्याला हळदी कुंकू लावून पूजन करायचं, धूप दीप ओवाळायचा. वरती सांगितल्याप्रमाणे मंत्र म्हणून अक्षय कलश अभिमंत्रित करायचा, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी हा अक्षय कलश दिवसभर तसाच ठेवायचा आणि मग दुसऱ्या दिवशी स्नान करून अक्षय कलश थोडासा उत्तरेकडे हलवायचा आणि त्यावरील सोनं चांदी नाणी तिजोरीत ठेवून द्यायचं आणि कलशातले तांदूळ साठवणीच्या तांदळात मिक्स करून द्यायचे. तर ह्याप्रमाणे तुम्ही फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशीच अक्षय कलश भरू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा ही नम्र विनंती. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.